आज मी बटाट्याचे वेफर्स बनवणार आहे जे वाळल्यानंतर काळे किंवा पिवळे पडत नाही किंवा तळल्यानंतर अजिबात लाल पडत नाही. अगदी संपेपर्यंत हे वेफर्स पांढरे शुभ्रच राहतात आणि हे वेफर्स उन्हामध्ये वाळवायचीही गरज नाही. चला तर मग बटाट्याचे वेफर्स कसं बनवायचं ते पाहूयात. तर इथे मी चार ते पाच बटाटे याची सालं काढून पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहे, म्हणजे बटाटे काळे पडत नाहीत. आणि एका परातीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आता आपण हे बटाटे कट करून घेऊयात. तर इथे मी पोटॅटो स्लायसर घेतले आहे, याने हे बटाटे कट करून घेत आहे. जर साधी किसणी असेल तेही चालेल, पण साध्या किसणीमध्ये बटाट्याचे स्लाइस थोडेसे असे जाडसर होतात आणि पोटॅटो स्लायसरमध्ये एकदम पातळ असे याचे स्लाइस होतात. तर अशा प्रकारे आपण हे, आणि इथे हे बटाटे मी थोडे साधे जे रेग्युलर भाजीसाठी आपण वापरतो ते बटाटे मी इथे वेफर्स बनवण्यासाठी वापरलेले आहे. मीडियम साईजचे बटाटे असल्यामुळे याचे स्लाइस छोटे होतात, त्यामुळे हे बटाटे मी आडवं धरून याचे मोठे मोठे असे स्लाइस करून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाणी थोडंसं पांढरट वाटत आहे, म्हणजे बटाट्यातला जो स्टार्च आहे तो निघत आहे. मग हे स्टार्च निघून जाण्यासाठी आपल्याला हे पाण्यामध्ये हे बटाट्याचे स्लाइस पाच ते सहा वेळा पाण्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी कढईमध्ये दुसरं स्वच्छ पाणी घेतलेले आहे, यामध्ये आपण हे बटाट्याचे स्लाइस काढून घेऊयात आणि परत एकदा आपण हे स्वच्छ असं अगदी हलकं हलकं आपल्याला हे बटाटे धुवून घ्यायचे आहेत. परत एकदा दुसऱ्या परातीमध्ये मी पाणी घेतलेले आहे आणि आता हे बटाटे या पाण्यामध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे पाच सहा वेळा आपल्याला हे बटाटे धुवून यातलं स्टार्च पूर्णपणे काढायचं आहे. जोपर्यंत पाणी स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे बटाटा धुवून घ्यायचं आहे. या बटाट्याच्या स्टार्चमुळेच हे बटाटे वाळल्यानंतर काळे किंवा पिवळे पडतात, त्यामुळे आपल्याला हे स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर इथे हे बटाट्याचे स्लाइस पाच ते सहा वेळा धुवून घेतले आहे. पाणी अगदी स्वच्छ दिसत आहे, म्हणजे यातला स्टार्च पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता आपण थोडंसं तुरटीचा खडा घेऊयात आणि पाच ते सहा वेळा यामध्ये आपण अशा प्रकारे फिरवून घेऊयात. आणि इकडे मी पाणीही उकळत ठेवलेलं आहे. पाणीला असे बबल्स येऊ लागले की यामध्ये परत एकदा तुरटी पाच सहा वेळा फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये फक्त तुरटी फिरवून घ्यायची आहे, पावडर किंवा तुरटीचा खडा टाकायचा नाही. तुरटी जर जास्त झाली त्यामुळे ही वेफर्स तळल्यानंतर किंवा वाळल्यानंतर लाल पडतात. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. तर इथे मी एक चमचाभर मीठ घातलेले आहे आणि यामध्ये आता बटाट्याचे स्लाइस या उकळत्या पाण्यामध्ये टाकून घेऊयात.
आता हे पळीने थोडंसं आपण हलवून घेऊयात, म्हणजे सर्व बटाट्याचे स्लाईस चांगले असे शिजले जातील. तर इथे मी गॅस हाय फ्लेमवर ठेवलेले आहे आणि दोन तीन मिनिटेच आपल्याला हे बटाटे शिजवून घ्यायचं आहे, कारण इथे हे बटाट्याचे स्लाईस एकदम पातळ असे कट केलेले आहेत, जाडसर नाही, त्यामुळे दोन तीन मिनिटच लागतात. आणि जर जाडसर असे स्लाईस असतील तर त्याला पाच मिनिटे लागतात. तर आता आपण चेक करूयात हे बटाटे शिजलेले आहेत की नाही. तर एक स्लाईस घेऊयात बटाट्याचं. नखाने आपण चेक करूयात हे स्लाईस शिजलेले आहेत की नाही. तर स्लाईस हे नखाने तुटलं जात आहे आणि फोल्ड केलं तर स्लाईस अजिबात तुटत नाही, म्हणजे हे स्लाईस चांगले असे शिजलेले आहेत आणि ओव्हरकुक पण झालेलं नाही. अर्ध कच्चं हे बटाट्याचे स्लाईस शिजले गेलेले आहेत. आता आपण हे स्लाईस एका चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे पूर्णपणे यातलं पाणी निथळून जाईल. आता हे बटाट्याचे स्लाईस स्वच्छ कापडावर वाळवण्यासाठी टाकूयात. आपण जे इतर पापड उन्हामध्ये वाळवतो तर या बटाट्याच्या वेफर्सला उन्हामध्ये वाळवायची गरज नाही. उन्हामध्ये जर वाळवलं तर हे बटाट्याचे स्लाईस काळे पडतात किंवा लालसर होतात, त्यामुळे आपल्याला हे उन्हामध्ये वाळवायचं नाही. बटाट्याचे स्लाईस फॅनच्या खाली वाळवून घ्यायचं आहे. चार ते पाच तासामध्ये फॅनच्या वाऱ्याने हे चांगलंसं वाळलं जातं. तर इथे हे वेफर्स चांगले असे वाळले गेलेले आहेत आणि अजिबात काळे पडलेले नाहीत किंवा पिवळे पडलेले नाहीत, अगदी पांढरे शुभ्र हे वेफर्स दिसत आहेत. तर आता आपण हे तळून घेऊयात. तेल चांगलंसं गरम झालं की यामध्ये हे वेफर्स टाकून घ्यायचे आहेत आणि तळले गेले की लगेचच आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. तळल्यानंतर हे बटाटे अजिबात लाल पडलेले नाहीत. बटाटेचे वेफर्स हे लाल पडतात कारण त्यामध्ये तुरटीचा जर जास्त वापरलं वापर झालं तरच हे बटाटे लाल पडतात. तर अजिबात इथे हे वेफर्स लाल पडलेले नाहीत, छान असे पांढरे शुभ्र दिसत आहेत. वेफर्स तळून झाले की यामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, चाट मसाला आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेऊयात. अशा वेफर्सला तिखट आणि मीठ चांगलंसं लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे वेफर्स अजून चवीला अजूनच छान लागतात. तर इथे हे अशा प्रकारे बटाट्याचे वेफर्स तयार आहेत. अगदी सोप्या पद्धतीने झटपट होतात. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.